अमरावतीच्या श्री हनुमान व्यायाम प्रसारक मंडळात एकोणतीसाव्या अॅक्रोबॅटिक्स जिम्नॅस्टिक राज्य अजिंक्यपद स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं आहे. या स्पर्धेसाठी राज्यभरातून खेळाडू दाखल झाले आहेत. या सोहळ्याला उद्घाटक म्हणून क्रीडा उपसंचालक विजय संतान उपस्थित होते. अध्यक्ष म्हणून मंडळाचे सचिव आणि अमरावती जिल्हा हौशी जिम्नॅस्टिक संघटनेचे अध्यक्ष प्राध्यापक रवींद्र खांडेकर, प्रमुख पाहुणे म्हणून मंडळाचे कार्याध्यक्ष ॲडव्होकेट प्रशांत देशपांडे, मंडळाच्या सचिव आणि maharashtra हौशी जिम्नॅस्टिक संघटनेच्या उपाध्यक्ष डॉक्टर माधुरी चेंडके, maharashtra हौशी जिम्नॅस्टिक संघटनेचे सचिव डॉक्टर मकरंद जोशी, स्पर्धा संचालक आशिष सावंत, जिल्हा संघटनेचे कोषाध्यक्ष प्राध्यापक राजेश पांडे, ज्येष्ठ सदस्य मधुकरराव कांबे, तांत्रिक समितीचे अध्यक्ष योगेश पवार उपस्थित होते. स्पर्धेसाठी राज्यभरातून एकशे साठ खेळाडू, वीस पंच आणि चाळीस प्रशिक्षक तसंच व्यवस्थापक सहभागी झाले होते. कार्यक्रमात आंतरराष्ट्रीय प्रशिक्षक पंच संजय हिरोळे, प्रवीण शिंदे, राहुल ससाणे, सुनील रणपिसे, प्राची पारखी, अक्षय अवघाते, ज्योती शिंदे, एशियन चॅम्पियनशिप स्पर्धेमध्ये सुवर्ण, रजत आणि कांस्य पदक प्राप्त खेळाडू, व्यवस्थापक प्राध्यापक आशिष जोशी उपस्थित होते.
या.